सांगा, हा जो NMRDAचा जो नियम आहे हा आजच नाही आला आहे, अनेक वर्षांपासून आहे. मग असं असताना आजच त्या नियमाची अंमलबजावणी का? रस्त्याच्या मध्यभागापासून 50 मीटरपर्यंत बांधकाम करायचं नाही, मान्य आहे आम्हाला. परंतु जेव्हा बांधकाम केलं तेव्हा NMRDA झोपलं होतं का? हा, आणि आज आम्ही लाखो करोडो रुपये आम्ही आमच्या आयुष्याची जमापुंजी खर्च करून आज ही घरं उभी केली आणि आता NMRDA म्हणते की हे तुम्ही खाली करा, नाही तर आम्ही बुलडोजर फिरवू. आणि पोलीस यंत्रणा हाताशी धरून अक्षरशः दादागिरी केली जाते. आता हे असं का?
मी जरी सत्तेमध्ये असेल तर मी अतिशय वाईट परिस्थिती आहे. सरकारने कमीत कमी या लोकांना आज एका बाजूनं तुम्ही म्हणते आज या महिलांचं सकाळपासून 8 वाजेपासून फिरतोय, 3 दिवसापासून. काल माझं दवाखान्याचं काम होतं, त्याच्यामुळं मला काल मी ते शेतकऱ्याकडे महिला दिलगिरी व्यक्त करू माफी मागतो, काल मला येता आलं नाही. आज सकाळीपासून 8 वाजेपासून फिरतोय. भाऊ, अतिशय वाईट अवस्था आहे. सरकारला कुठंतरी दया मिळाली पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे की आमचे लोक त्र्यंबक आणि इगतपुरी 65% 70% जमीन संपादित झालेली आहे, पण 30% एक कुटुंब राहत आहे. आणि याच्यातही जर तुम्ही हातोडा जर फिरवत असाल तर लोकांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. सरकारने कुठंतरी याची पावलं उचलून, माझं म्हणणं आहे तुम्हाला सिंहस्थ कुंभमेळा अजूनही याच्या पाठीमागं कुंभमेळा झालेच ना, झाले नाही का?
बरोबर बरोबर बरोबर.
मग तेव्हा लोक मेले का? चंगराचंगरी झाले का?
नाही नाही.
मुख्यमंत्री महोदय त्या दिवशी मला म्हणत्या उद्या लोक मेले तर तुम्हाला उत्तर देणार नाही, आम्हाला उत्तर.
हां,
अरे लोक मेले, तुम्ही पर्यटक इथं लोकांना दाखवू.
बरोबर
इथं त्यांना मी सांगितलं 11 रस्ते मोठे करा ना.
बरोबर.
त्र्यंबकेश्वरला सगळे जोडून रस्ते आलेले, एकाच रस्त्याच्या लोकांना रस्त्यावर आणू नका, सगळे रस्ते मोठे करा. माझी विनंती आहे दादा, याच्यात शेतकऱ्याला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. माझं म्हणणं 22.5च्या ऐवजी 25 मीटर घ्यावा. त्यांनी 25 मीटर त्यांनी सोयीसुद्धा घ्यावा. 25 मीटरचे जे काही आता असतील त्यांना आम्ही विनंती करू, ते काढून घेतील, पण 25 मीटरच्या बाहेर सरकारने येऊ नये. आणि जे काही आता काल ती अधिकारीची मी बाईट बघितली, ती हरामखोर अधिकारी म्हणते का ग्रामपंचायतीला काहीच अधिकार नाही, मग ते शासनाने लिहून द्यावा.
अधिकार नाही. बरोबर बरोबर. अधिकार नाही.
ग्रामपंचायत 1960-62ला जर हे केलं तर ते नाही तर ती अधिकारी निलंबित करा, तिच्यावर कारवाई केली पाहिजे.
बंद करून टाका ग्रामपंचायती, बंद करा ग्रामपंचायती. हां,
तिच्या सरपंच संदर्भात मी सगळ्या सरपंचांना घेऊन या ठिकाणी याचिका दाखल करणार आहे. एक तर तिला सस्पेंड करा, नाहीतर आम्हाला ग्रामपंचायत बरखास्त करा.
बरोबर.
असं कुठं चालत असतं का? तुम्ही एका बाजूला प्यासाचा कायदा ग्रामपंचायत देता, ग्रामपंचायत अधिकार नाही, तर तुमच्या अधिकारी म्हणतात, कर्मचारी म्हणतात ग्रामपंचायत काही अधिकार नाही. म्हणजे काही मोगल्या राज्य चाललंय का? हे ब्रिटिश सुरू झाला तशी परिस्थिती अतिशय. मग या ठिकाणी आदिवासी तालुका आहे का म्हणून आदिवासी तालुक्यावर अन्याय? तुम्ही सिटीमध्ये एकही चालू केलं नाही का? तिथं BJPचा आमदार आहे म्हणून चालू केलं नाही का? काही माझं म्हणणं, मी जरी पक्षात असेल पण तुम्ही त्या ठिकाणी तिथून चालू करा ना शिबियापासून.
22.5 मीटरच्या आत आजही ते काहींचे घर आहे, तिथं तुम्ही हात लावला नाही ग्रामीण भागामध्ये. म्हणजे ही लोकशाही हुकुमशाही चालू केली. माझी मुख्यमंत्री महोदयाला, अजितदादांना, शिंदे साहेबांना सगळ्यांना विनंती आहे की आज दीपावलीचा सण, लोक आज रडताय, लहान लहान बाळं रडताय, कुठंतरी आपण सुद्धा माणसं म्हणून आहे या ठिकाणी माणुसकी दाखवा. आणि आमच्या आदिवासी भागातले सगळे समाज शेतकरी आहेत, त्यांची स्वतःची मालकी जागा आहे, ती काय अतिक्रमण जागा नाही.
हो.
भूसंपादन त्या ठिकाणी त्यांचं पहिलं भूसंपादन करा, तुम्हाला जागा घ्या. पण माझं म्हणणं असं आहे, इथं काही त्र्यंबकेश्वर फार मोठी सिटी नाही, पुण्यासारख्या सिटीला जोडायची आहे.
बरोबर.
सिंहाचं झाल्यानंतर काय? माझी हात जोडून विनंती, मी परत विनंती करणार आहे. सकाळपासूनची परिस्थिती बघितली महिलांची, अतिशय पावशी वाटत नाही, जेवण करावं का नाही करावं असं मला झालेलं आहे.
भयान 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 अवस्था. दादा दादा, मी नेहमी महाराष्ट्रभर एक गोष्ट सांगतोय की आम्हाला पक्षाचा मानसिक गुलाम किंवा नेत्याचा मानसिक गुलाम आमदार नको आहे. आज ह्या आमदार साहेबांसाठी टाळ्या वाजवा,
आणि टाळ्या वाज.
कारण जर एखादी गोष्ट चुकीची आहे तर ते मुख्यमंत्र्याच्याही डोळ्यात डोळे घालून सांगता आलं पाहिजे की हे चुकीचं आहे, हे माझ्या शेतकऱ्यासाठी नको आहे. आणि जर एखादी गोष्ट शेतकऱ्यासाठी हवी असेल तर मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात डोळे घालून सांगता आलं पाहिजे की हे माझ्या शेतकऱ्यासाठी हवं आहे. म्हणून अशा आमदारांची आपल्याला गरज आहे. आणि दादा, मला अजून एक सांगायचंय, आजही आमची माय माऊली दिवाळीला म्हणते भावाची हिडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. मग आम्ही असं समजायचं दादा की या राज्यामध्ये बळीचं राज्य नाहीये? आजही महिलांनी प्रतीक्षा करायची बळीचं राज्याची? हा, मग मला खेदानी म्हणावं लागतं, हे सरकार फक्त शेठजी आणि भटजीचं आहे, माझ्या शेतकऱ्याचं नाहीये. माझ्या शेतकऱ्याला काय यांनी मातीत घातलं माझ्या शेतकऱ्याला. अरे सांगा ना, तंबाखूची पुडी बनवणारा कोट्याधीश नाही खाली तर मरताय का लोक? सिगारेट नाही पिला तर मरताय लोक, ते बनवणारा कोट्याधीश. दारू नाही पिली तर मरताय लोक, ते बनवणारा कोट्याधीश. आणि जे अन्न नाही खाल्लं तर तडफडून मरशाल, ते बनवणारा माझा शेतकरी 18 विश्व दरिद्री. लाज वाटत नाही? आणि म्हणे हा शेती प्रधान देश आहे, 70% हे शेतकरी आहे. अरे मग शेतकऱ्यांनो या एकत्र आणि आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, आपण म्हणू तो आमदार, आपण म्हणू तो खासदार, कारण आपण 70% या ना आपण एकत्र.
ते रात्रीत बैठकी घ्या ना आपण काल.
जर मुख्यमंत्री साहेबांनी जर आता हे त्वरित हे थांबवलं नाही तर आम्ही सगळे महाराष्ट्रातील नव्हे देशातील सगळे शेतकरी एकत्र येऊन आणि आमच्या माय माऊलीच्या स्वप्नातलं बळीचं राज्य आणल्याशिवाय राहणार नाही.
पवार घराणं करा.
जय जवान, जय जवान, इन्कलाब, इन्कलाब.